बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
बागनटाकळी गावातील विद्युत पुरवठा खंडित, ग्रामस्थांचा संताप, महावितरण विरोधात उपोषणाचा इशारा. नमस्कार, NCN news TV मध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला एका गंभीर समस्येबाबत माहिती देणार आहोत, जी देगलूर तालुक्यातील बागनटाकळी गावातील ग्रामस्थांना भेडसावत आहे. या गावात विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने ग्रामस्थ हैराण झाले आहेत. याबाबत महावितरणच्या अधिकाऱ्यांकडे अनेकदा तक्रारी करूनही कोणतीच ठोस कार्यवाही झालेली नाही, असे आरोप गावकरी करत आहे. चला जाणून घेऊया या समस्येची संपूर्ण माहिती. बागनटाकळी गावातील ग्रामस्थांनी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेड MSEDCL अर्थात महावितरणच्या देगलूर कार्यालयाला एक निवेदन सादर केले आहे. या निवेदनात त्यांनी गावातील सततच्या विद्युत खंडित होण्याच्या समस्येवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की गेल्या अनेक वर्षांपासून विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने त्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. लाईनमन गावात उपलब्ध नसल्याने आणि दुरुस्तीच्या कामासाठी बाहेरील व्यक्तींवर अवलंबून राहावे लागत असल्याने ही समस्या अधिकच गंभीर बनली आहे. लाईट गेल्यावर 12 ते 12 तास वीज येत नाही आणि DP distribution point वारंवार खराब होत असल्याने गाव अंधारात बुडाले आहे. यामुळे पाण्याचीही मोठी गैरसोय होत आहे आणि ग्रामस्थांना पाण्यासाठी इकडे तिकडे भटकावे लागत आहे. ग्रामस्थांचा आरोप. ग्रामस्थांनी सांगितले की एका डीपी वर दोन डीपी चा भार दिला जात आहे, ज्यामुळे अतिभारामुळे वारंवार खराब होत आहे. यामुळे गावात अंधार आणि डासांच्या त्रासात रात्री काढाव्या लागत आहेत. विशेष म्हणजे ही समस्या खासदार आणि आमदारांच्या जनता दरबारातही मांडण्यात आली होती आणि तिथे अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आले होते. मात्र तरीही कोणतीच कार्यवाही झालेली नाही, अशी ग्रामस्थांची तक्रार आहे. या समस्येकडे महावितरणकडून गांभीर्याने लक्ष दिले जात नसल्याने आता ग्रामस्थांनी थेट उपोषणाचा इशारा दिला आहे. त्यांनी निवेदनात म्हटले आहे की जर लवकरच यावर कार्यवाही झाली नाही तर ते देगलूर येथील महावितरण कार्यालयासमोर उपोषणाला बसतील. तसेच त्यांनी गावातील लाईनमन बदलण्याची आणि सध्या देगावहून येणारा विद्युत पुरवठा बंद करून खानापूर येथून लाईन जोडण्याची मागणी केली आहे. या संदर्भात महावितरणच्या देगलूर कार्यालयाकडून अद्याप कोणतीच अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. यापूर्वीही अशा तक्रारींकडे दुर्लक्ष झाल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप आहे. काही ग्रामस्थांनी NCN news टीव्हीला सांगितले की आम्ही कितीही तक्रारी केल्या तरी आमच्या समस्येकडे कोणीच लक्ष देत नाही. आता उपोषणाशिवाय दुसरा पर्याय उरलेला नाही. ही समस्या फक्त बागनटाकळी गावापुरती मर्यादित नाही, तर महाराष्ट्रातील अनेक ग्रामीण भागात विद्युत पुरवठ्याच्या समस्यांनी ग्रामस्थ त्रस्त आहेत. याबाबत महावितरणकडून तातडीने पावले उचलली जातील अशी अपेक्षा आहे. NCN news TV या प्रकरणावर लक्ष ठेवून आहे आणि आम्ही याबाबतच्या पुढील घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. हा होता आजचा विशेष अहवाल. अधिक बातम्यांसाठी NCN news टीव्हीशी जोडलेले रहा. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया.
चलो, सामने से कैमरे पे आता हूँ.
नमस्कार, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर तालुक्यामध्ये या ठिकाणी बागवान टाकळीची परिस्थिती कशी आहे. या ठिकाणी अतिवृष्टी झाल्यापासून लाईट खंडित झालेली आहे. तेव्हापासून या ठिकाणी गावकऱ्यांनी लागोपाठ या ठिकाणी पाठपुरावा करत असताना सुद्धा त्यांना या ठिकाणी
पाणी नाही, लाईट नाही.
तुम्ही समोर थांबा मामा, मामा तिकडून थांबा तुम्ही.
लाईटची सोय करून देण्यात आली नसल्यामुळे आज आपण या ठिकाणी पाहू शकतो संपूर्ण गावातील तरुण मंडळी एकत्रित जमा झालेली आहे आणि मोठ्या
होय, समोर जा, समोर जाऊ तिकडे, समोर जा.
आहे रे,
प्रमाणामध्ये आता आपण पाहू शकता सणासुदीचे दिवस चालू झालेत.
नहीं रहने क्या वहाँ.
गणेश चतुर्थी या ठिकाणी बसण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा महाआरती करताना सुद्धा या ठिकाणी अंधारामध्ये करावं लागत आहे. घरादारापर्यंत नळ पाणी अशी संपूर्ण व्यवस्था या ठिकाणी खंडित झालेली आहे असे या ठिकाणी गावकरी आरोप करत आहेत. त्यांनी पत्राद्वारे सुद्धा या ठिकाणी विद्युत कार्यालयामध्ये पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे की या ठिकाणी लाईट जोडून देण्यात आला, परंतु आतापर्यंत त्या लाईटची दखल घेण्यात आली नाही. त्याच्यासाठी मोठा संताप या ठिकाणी या नागरिकांमध्ये दिसून येतो. या ठिकाणी पोलीस फाटा सुद्धा या ठिकाणी बंदोबस्त करण्यात आलेला आहे. उपसरपंच काय सांगणार, कशा पद्धतीची तुमच्या गावची परिस्थिती आहे सध्या?
सध्या परिस्थिती खूप बिकट आहे, कारण का 4 दिवसापासून इथं आमच्या गावात लाईट नाही.
5 दिवस झालं.
महापूर आल्यापासून लाईट नाही. आम्हाला निष्काळजीपणाने बागनटाकळीला घेत आहेत. हे प्रशासन जे इंजिनियर साहेब आहे त्यांना मी नोटीस अप्लिकेशन कधी दिलो, हे ह्याची पण त्यांनी ह्याच्यावर एकही काम केलं नाही ह्याच्यामध्ये.
उधर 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 बात करो साहब को.
नाही, आपण या ठिकाणी 17 तारखे 18 तारखेला अतिवृष्टी झाली, तेव्हापासून आतापर्यंत लाईटची सोय झाली.
हो,
काहीच नाही, पाणी नाही, लाईट नाही, काहीच नाही.
कोणते त्रास तुम्हाला या ठिकाणी लाईट नसताना होत आहे?
आतापर्यंत आम्हाला पाणी नाही.
आतापर्यंत दोन गावामध्ये दोन लॅस झाले, दोन मूर्ती झाले
दोन निमोनिया होऊन एक छोटा छोटा मुलगा मुली आजच आता सध्या
आणि एक बाई
अरे ऊपर ले पूरा उनको मुन्ने मत ला रहा
स्थितीत आता त्याला पुरवायला लाईट नाही.
तो पीछे
बरे तरी पण आम्हाला एवढा त्रास झाले, निमोनिया होऊन ते लेकरू गेले.
अरे चिल्ला मत ना रे भाई, चिल्ला मत.
तरी पण साहेब येऊन आम्हाला काय म्हणतात, आम्हाला
फेंक दूंगा
केस करतो म्हणलं मला उलटा अजून
ते इंजिनियर येऊन मला म्हणे मी तुमच्यावर सगळ्यावर केस करतो.
केस करतो,
मला एकच म्हणायचं आहे प्रशासना, चमडे काढतो, तुम्ही काय नाटक करला का, धारकारी आहो का तुम्ही म्हणते.
चमडे काढतो एका म्हणले आम्हाला आता.
अजून आम्ही एकच म्हणायचं आहे त्यांना शासनाला, तर आम्हाला ते साहेब असं म्हणतात आम्हाला बिल वसुली करून आम्हाला लाईट देण्याचा अधिकार आहे का नाही, एवढंच आम्हाला शासनाला विनंती करायचं.
इंजिनियर आज जे तुम्हाला दंडामूर्तीची जे भाषा करून गेले ते इंजिनियर साहेबाचं नाव काय?
आम्हाला हा ते इंजिनियर साहेबाचे हेच नाव आहे, जे मी लेटर दिलो त्यांनी मला ओसी दिले. हे काय नाव आहे, हे ना हे साहेबाचं, हे इंजिनियर साहेबाचे स्टाफ आहे, ते नाव आहे त्यांचं. मला माहिती नाही, एकदा दिलो पाहणी करण्यासाठी नाही,
आता ते या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आले होते का? हो.
काम चालू आहे.
काम चालू असताना आम्ही काय म्हणल्या, आज येते म्हणल्या, तरी आम्ही आज येते, आज येते म्हणून आम्ही बिंदास राहिल्या.
दुपारी गेल्या, 4 वाजता गेल्या.
या गोष्टी 3 दिवस झाले.
परंतु रात्री आमचा माणूस एक आहे त्याच्यामध्ये, आमचा माणूस एक माणूस आहे, आम्हाला इन्फॉर्म दिले, त्यांना इन्फॉर्म केले की बाबा आज बी लाईट येणार नाही. तरी पण मी लॅबला बसलो होतो. मला फोन आल्यावर मी इथं आलो. आल्यावर साहेब मी म्हणलो गाडी जाऊ दे ना, तुम्ही आमच्यासोबत एक रात्र इथं झोपा आणि जेवणाची व्यवस्था, झोपायची व्यवस्था सगळं मी करून देतो, फक्त लाईटची व्यवस्था मी करून देऊ शकत नाही.
अरे वो उधर की लाइट बंद करो ना.
एवढं शासनामध्ये तांत्रिक अडचण काही नाही सर.
तांत्रिक अडचण काय आहे असं तुम्हाला?
त्यांनी काय करतात, 420 काम चालू आहे आमच्या ते देगावच्या पलीकडे इकडे काय करतात, त्या प्रत्येक 4 दिवसाला 8 दिवसाला महिन्याला काय करते, जरा वारा आली, जरा वारा आली की पोल पडून जाते,
महीने महीने को खंबे गिर जाते, महीने को.
आमचं लाईट बंद होते.
जरा पाणी आले पोल वायर फुटले म्हणते. ते काय करते ते इंजिनियर आणि ते जे गुत्तेदार आहे ते मिली भगत करून त्यांनी एस्टिमेट नुसार काम करत नाही. अजून 420 काम करून पैसे उचलत आहे. माझा विचार हे बी आहे की 5 दिवसापासून लाईट नाही, कस का नाही? त्यांचे विचार असं बी असेल की 5 दिवसापासून बिल वाढून घ्यायचं असेल, माझं असं बी म्हणणं आहे. तर परंतु त्यांना गावकऱ्याच्या त्रासाचं काही हे नाही, काही देणं घेणं नाही गावकऱ्याची.
काय देणे का नाही त्याला? आपण या गावचे प्रतिष्ठित नागरिक आहात, उपसरपंच आहात, आपण या पदावर असतापासून अशी अवस्था झाली म्हणून आपण या ठिकाणी उपस्थित झालात, तर आपली शेवटची मागणी काय राहणार आहे?
हो सर, शेवटची माझी दोनच मागण्या आहे. मी तेव्हापासून त्यांना 2 महिने 3 महिने झालं त्यांना लेखी स्वरूपात दिलो, लेखी स्वरूपात म्हणलं तर लेखी स्वरूपात दिलो. माझी दोनच मागणी आहे, एक तर आम्हाला लाईनमॅन बदली करून द्याव, अजून दुसरी देगाव सोडून आम्हाला कोणती बी लाईन द्याव, आम्हाला मान्य आहे, देगाव देऊ नये.
खाना पुरवून द्यावं.
आमची एकच विनंती आहे.
आम्हाला देगावर लाईनची गरज नाही आम्हाला.
जर आमचं हे मागण्या पूर्ण केल्या नाही, आम्ही पोलीस स्टेशनला लेटर देऊन कायदेशीर आम्ही हायवे जाम करणार, करणार म्हणजे करणार. एकच शब्द लक्षात घेऊन घ्या.
5 दिवसापासून आम्हाला लाईटच नाही साहेब.
अजून तुम्ही गावकऱ्यांना विचारून घ्या.
आपण या ठिकाणी पाहू शकता मोठा संताप बागवान टाकळीच्या नागरिकांमध्ये दिसून आला. या ठिकाणी अनेक यांची मागणी अशी आहे की यांना लाईट 5 दिवसापासून मिळत नसल्यामुळे आणि आज या ठिकाणी इंजिनियर साहेब येऊन यांच्यावर दंडामुलकोची भाषा करून गेलेत असं सुद्धा या ठिकाणी आरोप केलेत आणि मोठी विस्कळीत सुविधा या गावकऱ्यांना मिळत आहे
इधर से इधर हाँ, ऐसे इधर से पकड़, मोबाईल पकड़.
अरे
असं या ठिकाणी पडेल. NCN news TV मध्ये आपलं स्वागत. देगलूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अतिवृष्टी झाली, चौकडे या ठिकाणी मोठ्या अडचणी आपत्कालीन प्रमाणात या ठिकाणी चालू झाली होती आणि आज आमच्यासोबत या ठिकाणी कार्यकारी अभियंता साहेब आहेत.
अरे इतना मत जाओ रे, थोड़ा रुको, उसको वीडियो बना दो, हलाओ मत रे उसको, हलाओ मत सर को.
साहेब, बागवान टाकळी या गावामध्ये 5 दिवसापासून लाईट नाही असं गावकऱ्यांमध्ये संताप आहे, तर किती दिवसामध्ये लाईट चालू होईल?
बागवान टाकळी हे गाव लेंडी नदीच्या काठावर असले बाजूला असल्यामुळे आणि लेंडीला प्रचंड प्रमाणात पूर आल्यामुळे त्या गावाचे पूल वगैरे वाहून गेल्यामुळे त्या गावाला मोठ्या प्रमाणात फटका, अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे. तर आमचे महावितरणचे पोल पण वाहून गेल्यामुळे त्या फटका बसलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला ह्या गावाला थोडासा बाकी सगळं आम्ही रिस्टोरेशन झालं ह्या गावात आता आम्ही बरंच रिस्टोरेशन केलेलं आहे.
नाही, ह्या गावाल्यांचा असं आरोप आहे की या दुसरे गाव.
उद्या दुपारपर्यंत त्यांची लाईट चालू होऊन जाईल.